जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. माझे नाव मनस्वी भीमाशंकर जवळे. मी सोलापूर शहरातील सिद्धेश्वर कन्या प्रशाला या शाळेतील नववी या इयत्तेत शिकत आहे. पहिला तर मला अनुराधा मॅडम तुमचे आभार मानायचे आहे की तुम्ही श्री मनाचे श्लोक यावर आधारित स्पर्धा ठेवली, कारण आत्ताची जी युवा पिढी आहे त्यांना हे श्री मनाचे श्लोक अत्यंत महत्त्वाचे आहे असे मला वाटते. तर अनुराधा मॅडम, मी तुमचे सर्व व्हिडिओ बघितलेले आहे. तुमचे ते श्लोक, त्याचे अर्थ खूपच सुंदर. म्हणजे जेव्हा मी तुमचे व्हिडिओ बघत होते तेव्हा मी तुमचे हावभाव बघत होते, तुमची वाक्यरचना खूपच सुंदर होती. तर मी सुद्धा आज तुमच्यासारखं व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत आहे. मला श्री मनाचे श्लोक यातील सतरावा श्लोक खूप आवडलेला आहे, तर मी ते श्लोक म्हणणार आहे व त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. मनी मानवा व्यर्थ चिंती चिंता रहावे, अकस्मात होणार होऊनी जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंद ते खेद मानी वियोगे. तर या श्लोकाचा सरळ अर्थ असा की मनुष्य हा विनाकारण चिंता करत असतो. जे होणार आहे ते तर सहजच होऊन जातं आणि जे काही भोगावं लागणार आहे ते सर्व पूर्वकर्मामुळेच. पण अज्ञार्थी माणूस मात्र जरा दुरावल्यास दुःख मानत बसतो. धन्यवाद.